पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एक कोटीच्या खंडणीसाठी शेतकऱ्याचं अपहरण करून खून करण्यात आल्याची घटना सिल्लोडमध्ये समोर आली आहे. पोलीस नागरिकांना सांगितलं म्हणून मारहाण करत शेतकऱ्याचा खून करण्यात आला. या प्रकरणी पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिल्लोड तालुक्यातील बोदवड इथं ही घटना घडली. तुकाराम गव्हाणे असं या उद्योजक शेतकऱ्याचं नाव आहे. तुकाराम गव्हाणे यांचं शनिवारी रात्री आठ वाजता अपहरण करण्यात आलं होतं. ही घटना शनिवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास उंडणगाव बोदवड रस्त्यावर घडली. तुकाराम माधवराव गव्हाणे हे शनिवारी सायंकाळी पाच वाजता एका व्यापाऱ्याला दिलेल्या मक्याचे पैसे आणण्यास उंडणगाव येथे गेले होते. त्यांनी व्यापाऱ्याकडून काही पैसे घेतले आणि रात्री आठ वाजता दुचाकीनं बोदवड येथील घराकडे जात असताना रस्त्यात अज्ञात लोकांनी त्यांचं अपहरण केलं. रात्री उशिरापर्यंत ते घरी न आल्यानं त्यांच्या मुलानं शोधाशोध सुरू केली, परंतु शोध न लागल्यानं रात्री उशिरा मुलानं अजिंठा ठाण्यात वडील बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. अपहरणकर्त्यांनी रात्री बारा वाजता फोन करून शेतकऱ्याच्या मुलाला एक कोटी रुपयांची मागणी केली. एक कोटी घेऊन ये, तुझ्या वडिलांना सोडू, असा फोन वडिलांच्याच फोनवर मुलाला आला. घाबरलेल्या अवस्थेत मुलगा संभाजीनगरला रात्री पैसे देण्यासाठी सुद्धा आला, पण मुलाला तुकाराम गव्हाणे हे कुठेही सापडले नाहीत. या भीतीतून पोलिसात तक्रार दिली होती. तर गावातील नागरिकांना या सगळ्या गोष्टींची भनक लागल्यानं नातेवाईक आणि आजूबाजूच्या गावामध्ये देखील या बातमीचा प्रसार झाला. अपहरणकर्त्यांपर्यंत या घटना पोहोचल्या. त्याचा राग धरत पाच का अपहरणकर्त्यांनी उद्योजक शेतकरी तुकाराम गव्हाणे यांचा जीव घेतला. पोलिसात तक्रार दिल्याचा राग आणि नागरिकांना सांगितल्याचा राग आरोपींना आला आणि त्यातून त्यांनी चाळीसगाव कन्नड घाटात उद्योजक शेतकऱ्याचा जीव घेतला. चाळीसगाव कन्नड घाटामध्ये तुकाराम गव्हाणे यांच्या मृतदेहावर असंख्य वार असलेल्या अवस्थेत घाटात त्यांचा मृतदेह सापडला. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि वेगानं सूत्र फिरवली. या प्रकरणी अजिंठा पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे आरोपी मृत शेतकऱ्याच्या गावाजवळील असलेल्या गावातील आहेत. यामध्ये दोन जण मृत तुकाराम गव्हाणे यांचे नातेवाईक आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.